आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे तेव्हा. जे मुलं ज्या मुली सात्विक जन्माला येतात त्यांचा आनंद साक्षात देवाला होत असतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. कन्या तरी ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. म्हणून इथे सुद्धा पहिला क्रमांक कन्येलाच का, तर चरित्र सांगते तुम्हाला जनाबाईंचं. माझ्या जनाबाईंसाठी भगवंत प्रत्येक कामामध्ये सहाय्य झाला. प्रत्येक कामामध्ये जनाबाई दळण दळायला बसल्या की माझा पांडुरंग परमात्मा दळण दळून देण्यासाठी यायचा. का? कारण जनाबाईंनी देवाशी नातं जोडलं होतं. ज्यावेळी आपण देवाशी नातं जोडू त्यावेळी आपल्या बोलण्यामध्ये ताकद निर्माण होते, हक्क प्रस्थापित होतो. हक्क प्रस्थापित जर करायचा असेल तर आधी देवाशी नातं जोडावं लागतं. त्यावेळी जनाबाई काय म्हणायच्या? भगवंताला आपली माता म्हणायच्या, पिता म्हणायच्या, बहीण बंधू सखा चुलता विठ्ठल माझा म्हणायच्या. पण कधी आपण जोडलंय का देवाशी नातं? कधी आपण म्हटलोय का देवाला, देवा तू माझी माता आहेस? विचार करा ना. कधी म्हटलोय का आपण देवाला, देवा तू माझा पिता आहेस, तू माझा भाऊ आहे, तू माझी बहीण आहे, तू माझा मित्र आहेस, तू माझा सखा आहे? कधी म्हटलोय का का आपण असं देवाला? मग ज्यावेळी हक्क प्रस्थापित करायचा असेल त्यावेळी देवाशी नातं जोडावं लागतं. जनाबाईंनी देवाशी नातं जोडलं. एकदा जनाबाई आपल्या वडिलांसोबत पंढरपूरला आल्या आणि भगवंताचं ते सावळं रूप पाहिलंय. अहो ते सावळं रूप योग्यांनाही वेड लावणार. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये. भगवंताचं काय स्वरूप वर्णन करावं? रंगी रंगला रंगी रंगला आ श्री रंग अवघा रंग एक झाला. अरे अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. भगवंताचं रूप पाहिलं जनाबाईंनी. वडिलांना म्हटली, बाबा आता मी इथून कुठेही येणार नाही. बाळा अगं तू राहशील पंढरपुरात, पण तुझा सांभाळ कोण करणार? तुझी पोटा पाण्याची व्यवस्था कोण करणार? बाबा वाट चालत असताना तर तुम्ही म्हटले होते ना, तो जगाचा मालक आहे, तो सगळ्यांची पोटा पाण्याची व्यवस्था करतो, प्रत्येकाला सांभाळतो, मग मला का नाही सांभाळणार?
विचार केला त्यांनी आणि दामा शेट्टींकडे सुपूर्त केलं, माझ्या मुलीला सांभाळा. नामदेवरायांच्या सानिध्यामध्ये जनाबाईंचं जीवन चरित्र उजाळून गेलं. त्यावेळी नामदेवरायांच्या घरामध्ये पंधरा माणसं होती. जनाबाई सगळी कामं करायच्या आणि देवाचं भजन करायच्या प्रत्येक काम करत असताना. आणि ज्यावेळी दळण दळायला बसायच्या त्यावेळी देवाला सांगायच्या, देवा आता जातो ओढलं जात नाही रे बाबा, ये रे बा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. आणि माझा पांडुरंग परमात्मा सुद्धा जनाबाईंना दळण दळून देण्यासाठी येऊ लागला. पण आता मला सांगा, दळण कधी दळतात? पहाटे. आणि काकडा कधी असतो? पहाटेच. दोन्हीही क्रिया पहाटेच्या. मग देवाने काकड्याला थांबावं की जनाबाईंकडे दळण दळण्यासाठी जावं? सगळे म्हातारे म्हातारे वारकरी भगवंताचा काकडा करायचे. एकदा एकाने म्हटलं की ज्याच्यासाठी काकडा करतोय तो देव जागा झाला का पहा बरं. त्याने पाहिलं तर म्हणे, अरे ज्याच्यासाठी काकडा करतोय तो देवच गायब. कुठे गेला देव? देव कुठे गेला? सगळं राऊळ पालथं घातलं, देव काय सापडला नाही. पंढरपूर पालथं घातलं, शेवटी माझा भगवंत गोपाळपुरामध्ये जनाबाईला दळण दळण दळून देताना सापडला. आणि त्यावेळी सगळे वारकरी रागवले, देवा आमच्या वयाचा तरी विचार कर, म्हातारे झालो आम्ही, तुझा काकडा करतो आणि तू इथे जनाबाईंना दळण दळून लागतो, हे काम तरी तुला पटतं का? भगवंतांनी खाली मान घातली. जगाचा मालक वारकऱ्यांना म्हणतोय चुकलं माझं. वारकऱ्यांची ताकद फार मोठी. त्यावेळी भगवंत म्हटले पुन्हा असं होणार नाही. पण दुसऱ्या दिवशी सुद्धा तेच, पुन्हा आले गोपाळपुरामध्ये. देवा काय सांगितलं होतं? राऊळ सोडून यायचं नाही, वीट सोडून यायचं नाही. भगवंत म्हणतात पडिले वळण इंद्रिया सकळी आऊ प्रमाण तुम्हीच देताना, पण पुन्हा अशी चूक व्हायची नाही. मग त्यावेळी पण आठवडा याच्यातच ते सगळे आणायचे. भगवंत परत एकदा दळायला जायचा, परत वारकरी भगवंताला घेऊन यायचे. पण शेवटी वारकरी कंटाळले, म्हटले आता देवाला सांगून काही उपयोगाचं नाही, जनाबाईला सांगूया.
जनाबाईकडे गेले. जनाबाईला म्हटले, जना अगं हा जगाचा मालक आहे, तुला दळण दळून देण्यासाठी येतो, हे काम तरी तुला योग्य वाटतं का? बाबा मी नाही हो देवाला काम सांगत. अगं तू नाही सांगत, पण तुझी दया येते आणि तो तुला काम करायला मदत करतो. पण आम्ही म्हातारे झालो तरी सुद्धा आम्ही देवाचा काकडा करतोय आणि भगवंत जर इथे येत असेल तर काकडा करण्यामध्ये आम्हाला रुची कशी वाटेल? तू बोलवू नको देवाला. ठीक आहे, नाही बोलवणार. दुसऱ्या दिवशी माझ्या जनाबाईंनी मुक्यानं दळण दळलं, तोंडानं काहीच बोलल्या नाही. किती जड गेला असेल माझ्या जनाबाईंना, काहीच बोलल्या नाही. पण तिकडे भगवंत वाट पाहत होते, आता तरी ये रे बा विठ्ठला म्हणन, मग तरी म्हणन. पण जनाबाई काय म्हटल्या नाही. शेवटी भगवंत आले, विचारलं, जना आज का ग बाई बोलवलं नाही मला? जनाबाई म्हटली, देवा अरे तुझ्या येण्यानं आणि माझ्या बोलवण्यानं जर तुला कुणी नाव ठेवत असेल तर ती गोष्ट मी करणार नाही, मला पटत नाही. भगवंत म्हटले, जना असं करू नकोस. मला माता म्हणतेस ना, मला पिता म्हणतेस ना, मग मी माझ्या लेकराचं थोडं काम केलं तर मला आनंद होतो. तुला माहीत आहे का जना, मी अनंत रूपे धारण करू शकतो. मला अशा कुठल्या तरी रूपामध्ये बोलव की ज्या रूपामध्ये पाहून तुलाही कुणी काही बोलणार नाही आणि मलाही कुणी काही बोलणार नाही. जनाबाई म्हणतात, ऐकलंय मी देवा. अनंत रूपे अनंत वेशी देखिला म्या त्यासी, देखिला देखिला वाये देवाचा देव. जनाबाई म्हटलं, ठीक आहे देवा. रात्र विचारामध्ये गेली जनाबाईंची की उद्या पहाटे देवाला कोणत्या रूपामध्ये बोलवायचं. तिकडे भगवंत आतुरतेने वाट पाहतोय, माझी जना मला कोणत्या रूपामध्ये बोलवेल. त्यावेळी पहाट झाली. जनाबाईंनी जातं स्वच्छ केलं, धान्य घेतले मुठामध्ये आणि जनाबाई आता भगवंताला बोलवणार आहे. कोणत्या रूपामध्ये माझी जनाबाई बोलवणार? ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, तुझ्या चरणीच्या गंगा. काय बोलवलंय हो माझ्या जनाबाईंनी, ये ग ये ग विठाबाई. आजपर्यंत ये रे बा विठ्ठला म्हणत होत्या, आज काय म्हटल्या, ये ग ये ग विठाबाई. माझा जगाचा मालक तसाच नाही निघाला, शब्दांचा विचार केलाय, विठाबाई.
भगवंत रुक्मिणी मातेच्या शृंगारगृहात गेला. साडी पांघरली अंगावरती, चुडा भरलाय, मळवट भरलाय, नथ घातली नाकामध्ये आणि माझा जगाचा मालक निघाला जनाबाईंना दळण दळून देण्यासाठी. म्हणून भक्ती अशी असावी की तो जगाचा मालक स्वतःचं रूप बदलायला सुद्धा तयार झाला पाहिजे, अशी भक्ती आपली असायला हवी. म्हणून अशी मुलगी जर आपल्या पोटी जन्माला आली तर आई वडिलांना तुकोबाराय धन्यता देतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.